नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. परंतु मी पूर्वी वारंवार सांगितल्याप्रमाणे हे सरकार शेटजी आणि भटजींचं आहे, गोरगरीब बहुजन समाजाचं नाही. भाजपचं जे सरकार असतं, जिथं भाजप सरकारमध्ये सहभागी असतं, केंद्र असो राज्य असो, जगातल्या कुठल्याही राज्यात यांचं सरकार असो, हे लोक कधीही शेतकऱ्यांचं आणि बहुजन समाजाचं हित करण्याचा कुठलाही निर्णय घेत नाही. याचा पुरावा मागच्या 10 वर्षात वारंवार शेतकऱ्यांना आलेला आहे. शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडणे, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे चांगला लाभ मिळणार नाही याचा वारंवार ते प्रयत्न करीत असतात. त्याच्यासाठी ते सतत क्रियाशील असतात, कार्यतत्पर असतात. शेतकऱ्यांच्या मालाची निर्यातबंदी करणे, शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणे एवढा एककलमी कार्यक्रम यांचा असतो. मी म्हणूनच वारंवार सांगितलं होतं की हे सरकार फक्त शेटजी आणि भटजींचं असतं. यांच्याकडे फक्त श्रीमंत लोकांसाठी योजना असतात, गरिबांसाठी फक्त कोटी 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 असं सांगितलेलं असतं. परंतु ही सगळी आश्वासनं मात्र खोटी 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 असतात. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, परंतु आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली आहे. मी उपरोधिकपणे सांगतो की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली आहे, परंतु जे शेतकरी देशद्रोही आहेत त्यांनाच ती दिसली आणि जे देशभक्त आहेत त्यांना ती दिसलेली नाहीये. खोटं आश्वासन देणं हे देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि भाजप यांचा अजेंडाच असतो. जसं की नरेंद्र मोदी यांनी विधानसभेत सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना 7,000 सोयाबीनला भाव देऊ. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा पण कोरा करू असं सुद्धा सांगितलं होतं. परंतु शेतकऱ्यांना कुठलाही दिलासा शेतकरी कर्जमुक्तीतून मिळालेला नाही, कर्जमुक्ती यांनी केलेली नाहीये. खोटारडं सरकार कसं असावं तर ते महाराष्ट्रातलं हे तीन तिघाडी सरकार जे आहे, तिघाडा सरकार, फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा. अजितदादाचा वादा असतो, कुठे गेला वादा आणि कुठे गेला देवाभाऊचा शब्द, देवाभाऊचा वादा. अरे रामाच्या नावानं तुम्ही मतं मागता, रामाचं नाव घेता आणि रामाचा एक जे वचन असतं रामाने दिलेलं ते वचन रामाने पूर्ण केलेलं होतं त्यांच्या आयुष्यामध्ये. वचनासाठी त्यांनी 12 वर्ष आपलं आयुष्य घालवले होतं, परंतु तुम्ही रामाचं नाव घेऊन खोटं बोलता, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन खोटं बोलता. तुम्हाला छत्रपतींचं नाव घेण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती हे शेतकऱ्यांसाठी आपल्या राज्याची तिजोरी खुली करीत होते, परंतु तुम्ही मात्र औरंगजेबच्या चालीने चालणारे आहात. कारण औरंगजेब आणि मुघल हे वारंवार शेतकऱ्यांच्या पिकामध्ये आपले घोडे, आपलं सैन्य घालवून शेतकऱ्यांचं नुकसान करीत होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराज मात्र कधीही शेतकऱ्याच्या देठाला हात लावू नका असं आपल्या सैनिकांना सांगत होते आणि त्यांची कृती आणि त्यांची उक्ती सुद्धा तशीच होती. परंतु तुमची कृती देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार हे मुघल चालीचं आहे, औरंगजेबाच्या चालीचं आहे.
कारण हे मागच्या 10 वर्षात सिद्ध झालेले की वारंवार ते शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडतात, बाहेरच्या देशातून शेतमाल आयात करतात आणि आपल्या देशातल्या शेतमालाची निर्यात बंदी करतात. परिणामी शेतकऱ्यांच्या मालाचे भाव हे 10 वर्षापूर्वी जे होते, म्हणजे काँग्रेसच्या काळात जे भाव होते तेच आज भाव शेतकऱ्यांना मिळत आहे. म्हणजे 10 वर्षे शेतकरी हा खड्ड्यात गेलेला आहे. यांचा जो आर्थिक पाहणी अहवाल काल जाहीर झाला त्याच्यात हे सिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा देशाचा राज्याचा विकास केलेला आहे, हा शेतकऱ्यांच्यामुळे झालेला आहे. आणि उद्योग आणि सेवा क्षेत्रात विकास दर मायनस झालेला आहे, कमी झालेला आहे. 2-2 2.5-2.5% त्यांचा विकास दर कमी झालेला आहे. 50% पेक्षा जास्त लोकसंख्या ज्या क्षेत्रावर अवलंबून आहे म्हणजे शेती क्षेत्रावर, तिथं विकास दर 1 ते 1.5% वाढवलेला असताना, म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टामुळं हे राज्य तरलेलं असताना, कोरोनात सुद्धा शेतकऱ्यांनी हा देश चालवलेला असताना जिथं यांची मायनस म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये अशी नोंद घेतली जाणार आहे की देशाचा GDP यांनी मायनसमध्ये नेऊन ठेवलेला आहे. नुसता मायनस नाही तर -7%. म्हणजे येणाऱ्या काळात, भविष्यात आणि भूतकाळात असा कोणीही पंतप्रधान झालेला नाही की ज्याच्या काळात देशाची अर्थव्यवस्था ही मायनसमध्ये गेलेली. तर असं हे नतद्रष्ट आणि शेतकरी विरोधी सरकार यांनी अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर काल शेतकऱ्यांना, आज शेतकऱ्यांना कर्जमाफी त्यांनी दिलेली नाही, कर्जमुक्ती दिलेली नाही आणि कर्ज यांच्यामुळे झालेलं आहे. यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडले. निवडणुका जिंकण्यासाठी महागाईच्या नावाखाली यांनी शेतकऱ्यांचे भाव पाडून मतं मिळवली आणि आता शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायची वेळ आली तर यांनी सपशेल शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मी वारंवार सांगतो की ह्या सरकारला शेतकऱ्यांची जमीन बळकावून ती त्यांचे मित्र अदानी अंबानी यांच्या घशात घालायची आहे आणि शेतकऱ्यांना इथं गुलाम करून त्यांच्या शेतीत कामाला ठेवायचं आहे, असे यांचा अजेंडा आहे. जो अजेंडा यांना 3 कृषी कायद्यातून स्पष्ट झालेला होता, परंतु पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी तो उधळून लावला होता. कोटी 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 असे उड्डाणं अजित पवार यांनी सांगितले, परंतु याच्यातून फक्त खोटी खोटी आश्वासनं शेतकऱ्यांना मिळालेली आहे. शेतकऱ्यांना टोपी घालण्याचं काम अजित पवार यांनी केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना याच्यातून आणखी एक अपेक्षा होती कर्जमुक्ती बरोबरच की शेतकऱ्यांच्या ज्या कृषी निविष्ठा असतात, म्हणजे रासायनिक खतं असतील, यंत्र असतील किंवा शेतीसाठी वापरण्यात येणारी जी काही साधनं असतील त्या साधनांमध्ये शेतकऱ्यांना GSTतून मुक्तता मिळेल अशी अपेक्षा होती की GST हा शेतकऱ्यांवर 18 ते 28% इतक्या प्रचंड प्रमाणात लादला गेलेला आहे, तो सुद्धा शेतकऱ्यांना सूट त्याच्यातून मिळालेली नाहीये, कर्जमुक्ती तर मिळालेली नाहीये. आणि कर्जमुक्ती ही यांच्या म्हणजे अजेंड्यावर नाही, फक्त शेतकऱ्यांना फसवण्यासाठी यांनी निवडणुकीत आश्वासन दिलं होतं. 2014मध्ये सुद्धा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं आम्ही भलं करू, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला भाव देऊ. तो व्हिडिओ आपण वारंवार निवडणुकीच्या वेळेस बघत असतो. तर हे आजच्या अधिवेशनातल्या अर्थसंकल्पातून हे स्पष्ट झाले की हे सरकार पूर्णपणे शेतकरी विरोधी आहे आणि शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणं मताच्या माध्यमातून महागाई कमी करण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांचे भाव पाडून फक्त शेतकऱ्यांना लुटणे एवढा यांचा एककलमी अजेंडा आहे. यांच्याकडून शेतकरी चांगल्या गोष्टीची कधीच अपेक्षा करू शकत नाही. आणि शेतकऱ्यांनो, आता आपण यांना प्रचंड मताने म्हणजे 230 इतकं भयंकर आणि राक्षसी बहुमत दिल्यामुळं आता आपल्या बाजूने बोलायला कोणी राहिलेलं नाही. किमान आपण यांना 100 आमदार तरी यांच्या विरोधात जर दिले असते तर आज आपला आवाज उठवायला कोणीतरी असतं. परंतु ह्या गोष्टीला पूर्णपणे हे सरकार नाही तर आपणच जबाबदार आहे आणि आपणच ह्या आजच्या परिस्थितीला जबाबदार आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट असतील तर त्या करा.